माजी नगरसेवका समोरच अतिक्रमण विभागाने त्यांचेच अनधिकृत बॅनर काढले. नवीन नाशिक. पाथर्डीगाव सर्कल परिसरात महानगरपालिकेच्या वतीने अनधिकृत बॅनर्स अतिक्रमण मोहीम राबवण्यात आली. या पथकात अतिक्रमण विभागाचे प्रदीप जाधव व त्यांचे सहकारी तसेच इंदिरानगर पोलीस सहभागी झाले होते. विशेष म्हणजे पाथर्डीगाव प्रभाग क्रमांक एकतीसचे माजी नगरसेवक यांच्या समोरच त्यांचेच असलेले बॅनर अतिक्रमण विभागाच्या कर्मचाऱ्यांनी काढले. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.